श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ गुरुवार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सर्वप्रथम श्रावणानिमित्त सुंदर असे आज मी महाराजांना आधी वस्त्र घालणार आहे आणि तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. तुम्हालाही असे वस्त्र हवे असतील तर नक्की सांगा. आता ही आधीची टोपी बघा महाराजांची, कसली सुंदर आहे, म्हणजे खरंच म्हणतो ना आपण की तोड नाही अशा ह्याला. त्यानंतर बघा हे ही माळ पण आपणच केलेली आहे. हे वस्त्र पण बघा पैठणीचे, खूप सुरेख आहे. आणि याही पेक्षा आत्ता जे मी घालणार आहे ते बघा, जेवढ्या हव्या तेवढ्या मूर्तीचे वस्त्र तुम्हाला अशा पद्धतीनं शिवून मिळतील, जेवढ्या हव्या त्या पद्धतीचे. आता हा रंग तर मला बघितल्या बघितल्या इतका आवडला होता की मला हाच हवा होता. हे वेल्वेट आहे आणि त्याला टिकलीचं वर्क केलं आहे. खूप म्हणजे खूप सुरेख आहे आणि मी मुद्दाम घालून दाखवत आहे की किती सोपं आहे बघा. हे बघा कसे दिसतायत महाराज. आणि आज मी सेम असं पितळी मूर्तीला सुद्धा घातलेला आहे, कारण येलो कलरचं माझ्याकडं खूप आहे. आत्ता घातलेलं पण येलोच होतं, तुम्ही बघितलं. आणि ही आपली महाराजांची कंथा टोपी, जी अगदी अक्कलकोटमध्ये सुद्धा असते. कसं दिसतंय मला नक्की सांगा. ह्याच्यात तुम्हाला तो कलर कसा दिसतोय माहित नाही, पण अगदी खूप सुंदर जांभळा कलर आहे. बरं, आता उद्या आहे श्रावणी शुक्रवार आणि हां, हे वस्त्र हवे असतील अगदी एवढ्या मूर्तीपासून कितीही मोठे किंवा मठात सुद्धा आपले वस्त्र जातात, मठात केंद्रात, तर ज्यांना हवे त्यांनी नंबर देते, त्याच्यावर ऑर्डर करा. उद्या श्रावणातील शुक्रवार आहे. लक्ष्मी कुंचन ज्यांना पाहिजे, आपले कुंचन एकदम भरीव जाड, म्हणजे हे पावशेरचे किमान कुंचन आहे बघा. ग्लास नाही बरं का, हा कुंचन आहे, ह्याला खरी मान्यता आहे, म्हणजे हे ओरिजिनल कुंचन आहे. त्याखाली एक प्लेट मिळेल तुम्हाला. हे आपण आत्ता ठेवलं आहे, ह्याच्या आधी काही मैत्रिणींना दिलं आहे, ह्याच्या आधीच्या आधी त्यांना प्लेट नाही दिलेली, त्यांनी घरातली ठेवा. आणि ही प्लेट कधी कधी काय होतंय, आपण कितीही नीट पॅकिंग केलं तरी थोडीशी थोडीशी चेपती आहे, तर करा ॲडजस्ट. माझी स्वतःची आहे बघा, थोडी चेपलेली आहे पण मी ॲडजस्ट केलेले आहे. तर असे सगळे सिद्ध करून ठेवलेले आहेत, ज्यांना हवे साहित्य मिळेल. काय काय मिळेल ते सांगते. पाच कमळगट्ट्याचे मणी, पाच गोमती चक्र, कवड्या, पंचरत्न आणि मोती पोवळा, एवढं जे त्याला मेन लागतं तेवढं साहित्य आहे. यापेक्षा जास्त काहीही घालण्याची आवश्यकता नाहीये. घरी आपले तांदूळ आणि ते साहित्य त्यामध्ये भरायचं आहे.
त्यानंतर मनी मॅग्नेट म्हणजेच कर्जमुक्ती एक आहे. कर्जमुक्ती, फिरोजा आणि पायराईड हे तीन ब्रेसलेट आज घेतले तर फक्त आणि फक्त आत्तापर्यंत आपण देत होतो साधारण कमीत कमी तीन हजारला देत होतो तीन ब्रेसलेट. तर आज एक ब्रेसलेट घेतले तर नऊशे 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 म्हणजे सत्तावीसशेला तुम्हाला कॉम्बो मिळेल. हे सोडून एमेथिस्टचे व्यसनमुक्तीचे ब्रेसलेट आहे. रोज ब्रेसलेट नात्यांसाठी, प्रेमसंबंधांसाठी हवे असेल तर तेही आहे. जे तुम्हाला हवे ते ब्रेसलेट आपल्याकडे आहेत, आपण उपलब्ध करून देतो. तुम्हाला हवे असतील नक्की सांगा. P C O D, weight loss, स्किनचे आजार असतील तर त्याचे, हेल्थचे, मूनचे, मूनस्टोन म्हणजे राग कमी होण्याचे, हे सर्व ब्रेसलेट आपल्याकडे उपलब्ध आहेत. क्लिअर कॉस्टचे म्हणजे स्फटिकचे ब्रेसलेट सुद्धा उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे सुलेमानी हकीक, टायगर आहे हे सुद्धा आहेत. इव्हिल I bracelet सुद्धा आहे. कोणाकोणाला हवेत आज सगळे ब्रेसलेट नऊशे नऊशे रुपयाला आहेत. लक्ष्मी कुंचन बावीसशे रुपयाला आहे. वस्त्र साईजनुसार आहेत, सात रंगाचे सात वस्त्र शिवून मिळतील. श्रीयंत्र, कुबेर यंत्र, पारद शिवलिंग, महामृत्युंजय यंत्र ज्यांना हवे, लक्ष्मी मूर्ती, गणपती मूर्ती, जे काही हवं आहे, कुबेर भगवानांची मूर्ती, ते तुम्ही श्रावण महिना चालू आहे बुक करा. ओरिजिनल हिना अत्तर, ओरिजिनल गुलाब अत्तर, त्याचप्रमाणे पन्नास गाईच्या तुपांच्या वाती, उदबत्त्या सगळ्या प्रकारच्या, धूप सगळ्या प्रकारचे. त्यानंतर हां हे एक दाखवलं मी परवा शॉर्ट टाकली होती. एवढा सुंदर यामध्ये कापूर प्रज्वलित होतोय आणि सगळीकडे महाराजांचं चित्र आहे. रात्रीच्या अंधारात खूप सुंदर दिसतंय. आता मी काल हे बेडरूम मध्ये लावलं होतं, खूप छान सुगंध येत होता कापुराचा. तर हे ज्यांना हवी आहे कापूरदाणी, खूप दणकट आहे, अशी हलकी फुलकी नाही, खूप दणकट आहे, अगदी पितळेसारखं आहे. तर ज्यांना हवी त्यांनी ऑर्डर करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तसेच पाच मिनिटं गेले, पण मधून अधून तुम्हाला सांगितल्याशिवाय सुद्धा वस्तू कळत नाहीत. पायराईड श्रीयंत्र फ्रेम आहे, पायराईड गायत्री मंत्र फ्रेम आहे, त्याच पद्धतीने seven chakra tree, pyrite tree हे सुद्धा उपलब्ध आहे. तर बघा तुम्हाला काय हवंय. वास्तुदोष निवारण यंत्र आहे, इविल I आहे, घराला नजर लागू नये म्हणून. ज्यांना ज्यांना जे हवं त्यांनी त्यांनी ते बुक करू शकता. उद्या आहे शुक्रवार, श्रावणी शुक्रवार, दुसरा शुक्रवार आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला एकशे एक किंवा अकरा किंवा एकवीस लवंगांचा, आता तसं म्हटलं तर एकशे एक लवंगा खूप होतात, पण असतील तर घ्या, कारण त्या आपल्यालाच वापरायच्या, त्या काही कुणाला द्यायच्या नाही आहेत. एकशे एक घ्या, एकवीस घ्या किंवा अकरा घ्या. लवंग घेताना पूर्ण लवंग घ्यायची, म्हणजे ती कुठेही खंडित नसावी.
ह्या लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत, मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना लक्षात घ्या, आधी पाण्याने अभिषेक करायचा करायचा मग पाण्यात कुंकू कालवायचं, हळद कालवायची, दोन्ही एका छोट्या छोट्या वाटीमध्ये कालवायचं, थोडं पातळ पेस्ट करायची, हळदीने अभिषेक करून घ्यायचा, कुंकवाने अभिषेक करून घ्यायचा, पुन्हा पाण्याने मूर्ती स्वच्छ करून घ्यायची, त्यानंतर जागेवर लाल वस्त्रावर ठेवायची आणि स्वच्छ पुसायची. हेच तुम्ही अन्नपूर्णेच्या मूर्तीवर पण करू शकता. त्यानंतर तुमच्याकडे असेल तर वस्त्र, गुलाबाचं अत्तर हे सर्व लावून फूल, गजरा सगळं काही अर्पण करून घ्यायचं. आणि आता तुम्हाला सांगितलंय मी अकरा, एकवीस किंवा एकशे एक, तीन लवंग म्हणजे तीन टाईप तुम्ही जेवढ्या घ्यायच्या तेवढ्या घ्या, उजव्या हातात घ्या, तुमच्या सर्व इच्छा बोला, चांगल्या इच्छा, आपल्या स्वतःच्या आणि आपल्या कुटुंबाच्या चांगल्या पुरत्याच इच्छा बोलायच्या. त्या बोलून झाल्यावर त्या लवंगा एका वाटीमध्ये ठेवा. एकदा श्रीसुक्ताचे पठण करा, एकदा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करा आणि कमलात्मक मंत्र म्हणजे ओम रीम श्रीम ओम रीम श्रीम रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम रीम श्रीम रीम महालक्ष्मी नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा श्रीम ब्रजी या कोणत्याही एका मंत्राचं पठण करत एक एक लवंग लक्ष्मीच्या चरणांशी व्हायचे आहे. फोटो असू दे, मूर्ती असू दे, अन्नपूर्णा माता असू दे, तिन्हीतल्या कोणालाही तुम्ही वाहू शकता. असं करत तुम्हाला अकरा, एकवीस किंवा एकशे एक, एकशे आठ ज्या लवंगा तुम्ही घेतल्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत आणि तुम्हाला दिवसभर तशाच ठेवायच्या आहेत. साधारण संध्याकाळी सहा वाजता त्या लवंगा काढून घ्यायच्या. त्यातल्या दोन तीन लवंगा तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता, प्रत्येकाच्या जेंट्स लेडीज पॉकेट असेल त्याच्यात दोन तीन तुम्ही तिजोरीत ठेवू शकता आणि बाकीच्या मग चहामध्ये मिसळून त्या तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. आता संध्याकाळी काय करायचं आहे, संध्याकाळी माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर किंवा फोटोवर जे तुमच्याकडे असेल त्या मूर्तीवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचे आहे. या तीन बोटांनी कुंकुमार्चन हरिण मुद्रेमध्ये करायचं असतं. हे तीन बोटांनी चरणांपासून डोक्यापर्यंत असे कुंकुमार्चन श्रीसुक्त म्हणत तुम्हाला कुंकुमार्चन करायचे आहे. हे कुंकू डबीत भरून कायम लावायचे आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये त्या कुंकवामध्ये खूप चांगल्या ऊर्जा म्हणजे माता लक्ष्मीचा साक्षात आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि हे कुंकू सगळ्यांचं रक्षण करतं. आता काही मुलं बघा शाळेत जाताना वगैरे कुंकू लावत नाहीत, तर त्यांना सकाळी किंवा संध्याकाळी लावा. मिस्टरांना पण जर रोज कुंकू अलाउड नसेल तुमच्या त्यांच्या ऑफिसमध्ये तर सकाळी लावा, जाताना चेहरा धुवायला सांगा. एक दोन तास त्यांच्या कपाळावर ते राहू द्या, बाकी काही नाही. आणि आपल्या तर आपण दिवसभर ठेवू शकतो, आपल्याला तसं कुणीही जरी ऑफिसला असो आपण जॉबला तरी आपल्याला कोणीच म्हणू शकत नाही की कुंकू काढ. तर अशा पद्धतीनं त्या कुंकवाचा वापर करायचा आहे. उद्या सुद्धा मुलांना ओवाळायचं आहे, ज्योतीची पूजा करायची आहे. मुलांना आपल्या दीर्घायुष्य लाभण्यासाठी शक्य झालं तर पुरणाचे दिवे किंवा साध्या दिव्यांनी मुलांना ओवाळायचं आहे. मुलगा मुलगी जे असेल तर त्यांना. आणि तुमची मुले मुली तुमच्याकडे राहत नसतील, काही कारणाने लांब राहत असतील तर त्या दिशेला ओवाळून फक्त अक्षता डोक्यावर टाकतो तशा त्या दिशेला अक्षता आपल्याला टाकायच्या आहेत. तर हे होते श्रावणी शुक्रवारचे उपाय. कसे वाटले नक्की सांगा. आवडले असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. महाराजांचे वस्त्र घातल्यावर हे बघा अशा पद्धतीने नक्की नक्की घ्या, खूप सुरेख दिसतात. छोट्यापासून एवढ्या मूर्तीपर्यंत तुम्हाला वस्त्र मिळतील. श्री स्वामी समर्थ.